Kolhapur आतील शिवाजी पेठेतील अचानक तरुण मंडळानं पंचगंगा स्मशानभूमीसाठी एक्कावन्न हजार शेणी दान केल्या. आज मान्यवरांच्या हस्ते या शेणी पंचगंगा स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आल्या. तसंच मृतदेहांवर अंत्यसंस्कार करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. Kolhapur आत शेणीदान चळवळीला वाढता प्रतिसाद आहे, त्यामध्ये अचानक तरुण मंडळाचे योगदान नक्कीच महत्त्वाचं आहे. Kolhapur आतील पंचगंगा स्मशानभूमीत मृतदेहांवर मोफत अंत्यसंस्कार केले जातात. त्यासाठी स्मशानभूमीत लाकडं आणि शेणींची गरज असते. सध्या स्मशानभूमीत लाकडं आणि शेणींचा तुटवडा जाणवतोय. त्यामुळं शहरातील विविध संस्था, मंडळं यांच्याकडून शेणी दान मिळाव्यात असं आवाहन महापालिकेनं केलंय. आज शिवाजी पेठेतील अचानक तरुण मंडळाकडून स्मशानभूमीसाठी शेणी देण्यात आल्या. राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, सत्यजित कदम, उबाठा गटाचे रवी इंगवले, आदिल फरास, किरण शिराळे, परीक्षित पन्हाळकर, वस्ताद पंडित पवार, राजेंद्र चव्हाण, श्रीकांत भोसले, युवराज साळोखे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आलं. तर पंचगंगा स्मशानभूमीत मृतदेहांवर अंत्यसंस्कार करणाऱ्या अरविंद कांबळे, हिंदूराव सातपुते, सुनील कांबळे, महादेव राणे, राजेंद्र कांबळे, विलास कांबळे या कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. अचानक तरुण मंडळाकडून एकावन्न हजार शेणी दिल्यानं पंचगंगा स्मशानभूमीची मोठी गरज भागली आहे. यावेळी दीपक वेढे, महेश धाडणकर, सुनील गाताडे, प्रसाद जमदग्नी, सतीश पाटील, सिकंदर पठाण, अभिजित जोशी, शैलेश मोरे, महेश कापशीकर उपस्थित होते.